आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सातपूर कॉलनीतील मौले हॉल या परिसरात 29 मे 2024 रोजी मध्यरात्री चारचाकी वाहनांची तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. गेल्या हप्त्यातच श्रमिक नगर भागातील स्वामी समर्थ केंद्राजवळ काही समाजकंटकांकडून 4 ते 5 वाहनांची तोडफोड करून दहशत माजवण्याचा प्रकार होता. या प्रकरणात माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी थेट पोलीस आयुक्त व गृहमंत्री यांना तक्रार करू असे सांगितले होते. त्यानंतर सातपूर पोलिसांनी तात्काळ चौकशी करत आरोपींना देखील ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढण्यात आली होती. कायद्याचा धाक दाखवून देखील असे तोडफोडीचे प्रकार सतत का होतात आणि आरोपींना गुन्हे करण्याचा धाक उरला नाही का, हा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच रात्री झालेला या प्रकार धक्कादायक असून सातपूर पोलीस या प्रकरणावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचे ठरणार आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.